नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आता या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांनी बऱ्याच ठिकाणी सगळ्यांनी एक प्रकारचा उठाव या निमित्तानं केला होता. त्यात लोकप्रतिनिधी आहेत, त्याचबरोबर सामाजिक संघटना आहेत, पाणी संघर्ष समिती आहे, अशा पद्धतीच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचा या जत तालुक्यातला पाणी मिळावं म्हणून एक वेगळा उठाव या ठिकाणी केला होता. आणि आज जी काही भूमिका या तालुक्यातल्या लोकांनी, खास करून पूर्व भागातल्या लोकांनी, आम्हाला पाणी द्या नाहीतर आम्ही कर्नाटकात जाऊ, अशा पद्धतीची एक भूमिका घेतल्यानंतर शासनाला सुद्धा आज या निमित्तानं विचार करून तातडीनं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी तातडीची बैठक लावून आज ही विस्तारित योजना जी काही 1936 कोटीची मंजूर केली, ते आज मी तालुक्याच्या वतीने त्यांना या शासनाला मी धन्यवाद देतो. पण ते काम होत असताना लवकरात लवकर ते काम पूर्ण व्हावं ही अपेक्षा आज जनतेतून आहे. आज थोड्याफार प्रमाणात या माडग्याळच्या कालव्याच्या निमित्तानं सोन्याळ, उटगी, जाडरबोबलाद आणि उमदी या ठिकाणी पाणी पोचणार आहे. पण हे पाणी पोचत असताना एकीकडं आपण बघतोय की अन्नवस्त्र निवारा या पद्धतीनं ज्या या दुष्काळी तालुक्याला प्यायला पाणी नव्हतं, आज या निमित्तानं कुठंतरी खासदार साहेब असतील, आमचे विधान परिषदेचे सदस्य सन्मान्य गोपीशेठ असतील, यांच्या माध्यमातून थोडंफार तरी कोई ना या तालुक्यातल्या लोकांना दिलासा मिळाला आहे. आणि या निमित्तानं पण येणाऱ्या काळात सुद्धा लवकरात लवकर या निमित्तानं हे उर्वरित काम पूर्ण व्हावं आणि या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना न्याय द्यावा एवढीच अपेक्षा.
तो प्रश्न सुटेल असं वाटतं का यामुळे?
सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्ही काढला. मागच्या काळामध्ये ज्या वेळेला ही योजना मंजूर झाली, विस्तारित म्हैसाळ योजनेच्या वेळेला हा विचार केला गेला. महाराष्ट्राची अस्मिता या निमित्तानं आपणाला त्या निमित्तानं दुखावली होती आणि म्हणून 2000 कोटी रुपयांची विस्तारित म्हैसाळ योजना ही कामकाजाला सुरुवात झाली. भूमिपूजन मागं ठेवलं पण कामकाजाला सुरुवात केली. दोन्ही ठिकाणी या तालुक्यातल्या विस्तारित म्हैसाळचं काम सुरू आहे. राहिलेलं 1000 कोटीचं टेंडरसुद्धा आम्ही लवकर काढून विस्तारितचं जे काम आहे ते सगळं पूर्णत्वाला 2 वर्षामध्ये कसं नेता येईल, 200 अडीच होतील, हा आम्ही सगळे प्रयत्न करू. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मोठं योगदान या निमित्तानं आम्हाला लाभलेलं आहे. त्यांच्यामुळं ही विस्तारित योजना होते आणि यामध्ये आम्ही गट तट, पक्ष, पार्टी, जात, धर्म काही न पाहता दुष्काळातल्या भागांना पाणी मिळावं यासाठी वरिष्ठ नेते मंडळींनी आम्हाला मदत केली. म्हणून त्या सगळ्यांचं, राज्याच्या प्रमुखांचं आणि राज्य मंत्रिमंडळांचं कॅबिनेटला मान्यता दिली, सगळ्यांचं मनापासून या निमित्तानं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
दुष्काळी पट्ट्याचा कायमचा कलंक पुसून जावा म्हणून राज्याचे कर्तबगार जलसंपदा मंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमी सातत्यानं प्रयत्न करतात. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांना साथ देतात. 2014 ते 19च्या दरम्यानमध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये पाणी देण्याचं फार मोठं काम देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना झालं होतं आणि आता परत त्याच पद्धतीनं दुष्काळी पट्ट्याला सुजलाम सुफलाम करण्याचं धोरण राज्य सरकारनं राबवलं आहे. माननीय खासदार संजय काका, माननीय विक्रमदादा विधानसभेचे इथले आमदार, माननीय माजी आमदार जगताप साहेब यांचा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे आणि म्हणून या प्रयत्नाला आज यश आलं. माडग्याळ आणि परिसरातल्या लोकांना आज कृष्णामाईची ओटी खणा नारळानं भरण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी या सगळ्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. आपल्या पाटोळे साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी पवार साहेब, सगळी टीम इथं रात्रंदिवस काम करते आणि कायम हा दुष्काळ जिथं जाईल तिथं बाबा दुष्काळी पट्टा आहे, दुष्काळी पट्टा आहे, तो कलंक पुसण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच विस्तारित योजना मंजूर झालेली आहे आणि त्याचंही काम कुठलाही गाजावाजा न करता आम्हाला उद्घाटन करायचं आहे, मग त्याचं मार्केटिंग करायचं आहे, असला कुठलाच विषय हातात न घेता कामाला सुरुवात केली आणि तेही काम लवकर व्हावं यासाठी आम्ही सगळे लोकप्रतिनिधी गट तट पक्ष बाजूला सारून आम्ही सगळेजण प्रयत्न करू आणि जत तालुक्यातल्या इंच ना इंच जमिनीला पाण्याखाली आणण्यासाठी हे सगळं राजकारण आम्ही सगळेजण कारणी लावू. या तालुक्यातून जेवढे ऊस कामगार बाहेर जात आहेत, जवळपास 35,000 ऊसतोड मजूर या तालुक्यातून बाहेर जात आहेत, तर आमच्या सगळ्यांची एकच इच्छा आहे, एकच स्वप्न आहे की जत तालुक्यातल्या एकाही शेतकऱ्याच्या हातामध्ये ऊसाचा कोयता दिसणार नाही, यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.